या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
चार सराईत गुन्हेगारांना पोलिसांनी जेरबंद केलं आहे.
25 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 2:30 वाजता ते सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान गोविंद श्री मंगल कार्यालय, जुळे सोलापूर येथे बंद घरात कोणी नसल्याचा फायदा घेऊन कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरी झालेली फिर्याद गौतम मारुती गायकवाड यांनी दिली. तसंच 25 ऑक्टोबर रोजीच दुपारी 3 वाजता कोणार्क नगर, जुळे सोलापूर येथे देखील कुलूप तोडून दागिने चोरी झाल्याबाबत तक्रार करण्यात आली होती. हे दोन्ही गुन्हे उघडकीस आणून मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील तसंच सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांनी गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी, पोलीस अंमलदार यांना मार्गदर्शनपर सूचना दिल्या होत्या. सोलापुरातील तपास पथकानं सोलापूर शहरातील वेगवेगळ्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज बारकाईनं पाहणी करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे यातील चार आरोपींची ओळख पटवली. शेर अली मोती सय्यद, वय 25 वर्ष, राहणार भोसा रोड, इंदिरानगर मशिदीजवळ, जिल्हा यवतमाळ. प्रसन्न प्रमोद मेश्राम, वय 24 वर्ष, राहणार डीएड कॉलेज, भोसा रोड, जिल्हा यवतमाळ. चंदू हिरा भटकल, वय 39 वर्ष, राहणार बोरगाव मेघे टेकडी, जिल्हा वर्धा आणि रोशन पुरुषोत्तम प्रधान, वय 27, राहणार सुराना लेआउट, अंबिकानगर, जिल्हा यवतमाळ असं या चारींनी आपलं नाव सांगितलं. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून नमूद दोन गुन्ह्यातील 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि 15,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 1,19,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. माननीय न्यायालयानं आरोपींना पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि पोलीस अंमलदार जावीद जमादार, महेश शिंदे, अनिल जाधव, धीरज सातपुते, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, राजू मुदगल तसंच सायबर पोलीस ठाणेकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.